हा, आले आलं. <laughs> हा? समजलं. हम्म, आता आले, आता आले. त्यांनी मेसेज पण टाकलाय बघा. अ, प्रेम तुम्हाला पण दिसतो का मेसेज? प्रेम दिसतोय ना? राम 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 आणि शुभरात्री. न जाने न जाने कहाँ कहाँ से आते हैं इतने तपस्वी लोग live पर. हा हा जमलं आता. आता प्रोसिजर समजलं मला पण.
हा.
हम्म हम्म हम्म. Idea idea. थोडं थोडं मग बरोबर एकदम हे होऊन जाईल.
हा. हा.
अ, चार जण सीसीवर चार जण आहेत. बरं का प्रवीण?
हा हा मला पण दिसतात. हो. पगली के दिवानी.
पब्लिक की दिवानी, पब्लिक पब्लिक की दिवानी. साक्ष होतं ते वचन साथ देण्याची पण निभावते मी एकट्याने ते वचन आहे. शाप की वरदान माहीत नाही, पण मनात एक ऊर्जा येते त्या वचनांची. पगली की दिवानी. नमस्ते दादा, नमस्ते.
पगली की दिवानी.
हम्म, पब्लिक की दीवानी.
नमस्ते, live स्वागत आहे तुमचं.
पगली की दीवानी भाई साहब नमस्ते, आपका स्वागत है हमारे चैनल पे. हमारे चैनल को लाइक करो.
ते त्यांना आपण त्याला किंमत देत नसतो. एक महान आहे काकत कळसा.
गावाला वळसा.
एक म्हण आहे, काकत कळसा गावाला वळसा.
हा, राईट.
एम दादा बोलताय.
ओके ओके पगली के पगली के दीवाने.
पब्लिक पब्लिक की दीवानी.
भाई आज कैसे हो?
भाई आज कैसे हो?
भाई दिन कैसा रहा था?
भाई दिन कैसा रहा?
घर परिवार में सब अ, मैं कुशल मंगल रहना चाहिए.
सब कुशल कुशल मंगल.
सब कुशल मंगल ही है भाई साहब. बीएम दादा, live बंद करू का? I love you भाभीजी.
I love you Bhabiji. Yes. Nayan Dolse, स्वागत आहे तुमचं. कसे आहात सगळे आणि कुठे गेले बगळे?
नयन डोळसे आलेले आहेत.
आर के बंधू.
कसे आहात सगळे आणि कुठे गेलेत बगळे? आणि राजेश भाऊंचं पण आगमन झालेलं आहे.
आर के बंधू.
राम राम मंडळी.
राजेश
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय.
नयन डोळसे. पब्लिक के पगली के दीवानी भाई, मैं मेरे गर्लफ्रेंड का फोन आ रहा है, अभी बात करके तब आते हैं live में.
<laughs>
अच्छा. ठीक है.
ओके ओके भाई साहब, ओके ओके, कुछ प्रॉब्लम नहीं. आपके गर्लफ्रेंड का फोन आया है तो उठा लीजिए, कुछ भी प्रॉब्लम नहीं हमें.
अ, राजेश भाऊ म्हणतात प्रभाकर दादा नमस्कार.
आर के दादा बोलतायत प्रभा नमस्कार. नयन डोळसे दादा बोलतायत आर के भाऊ राम राम आणि शुभरात्री. आर के दादा बोलतायत माने दादा नमस्कार. नयन डोळसे दादा बोलतायत दहा मिनिटे चालू ठेवा.
<chuckles> दहा मिनिटं चालू ठेवा.
आर के दादा बोलतायत बाजीराव दादा माणसाचा मा, मानाचा नमस्कार.
नमस्कार. मानाचा नमस्कार. हा.
नयन डोळसे तीन
तीन नंबर लाईक डन.
डन.
बिभीषण दादा चार नंबर लाईक डन.
बिभीषण दादा बोलताय तर चार नंबर झाला एक डन.
हा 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 ओके. राजेश दादा कसे आहात आपण? दादा.
राज दादा जेवण झालं का तुमचं?
<laughs> हो, मी तुम्हाला पाहिलं ना, तुम्ही मला आज पाहिलं, तर मी तुम्हाला तुमच्या रील्स मध्ये <laughs> आम्ही नेहमीच पाहतो तुम्हाला.
बिभीषण दादा आर के भाऊ आज जॉईन लाईव्ह ची सुरुवात केली आहे प्रभाकर भाऊ आणि प्रवीण भाऊ
<laughs>
दोघांमध्ये.
आनंद.
आर के दादा फक्त मा- माझ्यासाठी चालले.
आनंद घेतो. <laughs> बिभीषण दादा म्हणतात आर के भाऊ आज जॉईन ची सुरुवात केली आहे प्रभाकर भाऊंनी आणि प्रवीण भाऊंनी. राजेश भाऊ म्हणतात हो जेवण झाले माझे. हसतायत हसतायत. राजेश भाऊ डन ना? जमलं का आम्हाला? आम आमची हो.
सदा आग लावे दादा बोलतायत लाईव्ह सभेला उपस्थित
थांबा मी वाचतो.
आगलावेंचा नमस्कार स्वीकारावा लागेल. Okay okay. सदा आगलावे दादा बोलतायत प्रवीण भाऊ तुम्हाला सदा आगलावेंचा नमस्कार स्वीकारावा लागेल.
लाईव्हला उपस्थित
हा नमस्कार स्वीकारलेला आहे दादा.
<laughs>
रामकृष्ण हरी माऊली.
आर के दादा बोलतायत, खूप आनंद झाले दादा.
<chuckles>
सदा दादा नमस्कार, आर के दादा बोलतायत.
राजेश भाऊ, काहीतरी नवीन शिकतोय ना, मग खूप आनंद वाटतो माणसाला. तो आनंद वेगळाच असतो एक जबरदस्त.
हा.
<chuckles> आणि बीएम दादा आहेत ना आमचे आदरणीय, काही टेन्शन नाही आम्हाला शिकवायला.
माझे तर माझा फर्स्ट टाइम आहे.
काय म्हणताय?
माझे लाईव्ह लाईव्ह पण चालू व्हायचे माझा आहे प्रभाकर दादांना आणि बीएम दादांच्या मुळे मला आता ही संधी भेटली जॉईनला यायला. सदा लावे बोलता. सदा दादा बोलतायत अर्धा डझन
लाईक, अर्धा डझन लाईक.
चेतन दादा बोलतायत, आर के भाऊ आणि प्रवीण भाऊ रामराम आणि शुभ रात्री.
चला दहा मिनिटं झाली. ओके, करतो कट.
हा ठीक आहे, चालेल.
हा प्रवीण भाऊ.
हो हो चालेल.
बीएम दादा, बीएम दादा एक मेसेज टाका. बीएम दादा एक मेसेज टाका. बीएम दादा एक मेसेज टाका. जे आपल्याला येते ते दुसऱ्याला शिकवले तर आपल्या ज्ञानात मोलाची भर पडते. नक्कीच, खरोखर.
बरोबर आहे.
बरोबर आहे, एकदम बरोबर आहे. अ, आर के दादा बोलतायत, बाजीराव दादाचा नाद खुळा.
आर के दादा बोलतात, बाजीराव दादा नाथ खुळा.
<chuckles>
चेतन दादा बोलतायत, शुभरात्री.
शुभरात्री.
शुभरात्री दादा.
बीएम दादा मेसेज टाक, करायचा असेल तर लगेच कट करू मग. कट करू.
दहा मिनिटं तीस झाले.
बारा लाईव्हला.
हा.
थांब, बीएम दादाचा मेसेज पडू दे तिकडून. ते कट कर का करा म्हणजे.
हो चालेल.
हा आला मेसेज, चला ओके डन.
हा चेतन दादा बोलतात.
डन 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 ओके.
हा ओके, तुम्ही कट करा तिकडून.